समर्थ सद्गुरू रत्नाकर महाराजांच्या कृपया कृपेने तसेच प्रभुदेव आकळे महाराज यांच्या आशीर्वादाने दत्तभक्त आश्रम मंगळवेढा येथील भक्त दीपक पोपट गोडसे यांच्या घरी नवनाथ ग्रंथ पारायण अनुष्ठान पहिले वर्ष या निमित्त कार्यक्रम चालू आहे. त्यानंतर आपल्या जे जे भक्तांना महाराजांनी कृपादृष्टी केलेले त्याने आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करायचे. नागेश बाबर सर.
आज या ठिकाणी आपण आज आपण या ठिकाणी नवनाथ पाळण्यासाठी एकत्र आलो आहोत. खूप चांगल्या पद्धतीनं भजन कीर्तन हा कार्यक्रम एकंदरीत सर्व वातावरण हे भक्तिमय झालेलं आहे. सद्गुरूंची कृपाच आहे की आपण या प्रांगणामध्ये दीपकच्या घराच्या प्रांगणामध्ये आपण एकत्र आलो आणि आपल्याला हा भक्तिमय सोहळा पाहायला मिळाला. सर्वप्रथम मी माझा अल्पसा परिचय तुम्हाला करून देतो. मी लोणवेरे गावचा रहिवासी असून माझं नाव नरेश बाबर आहे. पेशानं मी मरीन इंजिनियर आहे. जवळपास ऐंशी देशामध्ये मी जहाजाच्या माध्यमातून जात होतो आणि माझ्या कुटुंबावरती अशीच मगाशी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आसुर आसुरी शक्तीचा प्रभाव झाला आणि माझ्या पत्नीवरती त्याचे दुष्परिणाम झाले आणि माझा संसार जवळपास उद्ध्वस्त झाला. बरेच प्रयत्न केले. मला वाटलं शिक्षण होतं, शिक्षणामुळं बाकीच्या गोष्टीवरती मी जास्त विश्वास ठेवत नव्हतो, पण ज्या ठिकाणी शिक्षण किंवा ज्या ठिकाणी बाकीच्या शक्ती संपतात तिथे दैवशक्ती सुरू होते. ह्या गोष्टीचा परिचय मला जेव्हा मी डोंगरगावला आमच्या एक गावच्या माझ्याच फॅक्टरीमध्ये असणाऱ्या त्यांचं मी आवर्जून नाव घेईन, कारण त्यांनी मला हा भक्तिमार्ग दाखवला. एक सारिका मॅडम आहेत, त्या नेहमी गेल्या दोन चार वर्षापासून प्रभू आपले गुरुवर्य आकळे महाराज त्यांच्या दत्ताश्रमामध्ये जायच्या, त्यांच्या माध्यमातून त्यांना जो पण काय असेल लाभ झालेला होता आणि तो लाभ त्यांनी माझ्याशी शेअर केला आणि त्याला त्यांनी मला आकळे गुरुवर्य आकळे महाराजांच्या दत्ताश्रमामध्ये घेऊन गेले. सांगायचे तात्पर्य काय आहे, जोपर्यंत आयुष्याचे जे भोग आहेत भोगत नाही तोपर्यंत आपल्याला सुटका नाही. मी पण माझ्या पत्नीच्या तब्येतीसाठी किंवा तिची तब्येत ठीक व्हावी, तिला मानसिक त्रास व्हायचा, जवळपास मुंबई, सांगली, मिरज, त्याचबरोबर सोलापूर आणि अन्य दवाखान्यामध्ये घेऊन जायचो. पैसा बऱ्याच प्रमाणामध्ये मी खर्च करायचो.
शिक्षण होतं, शिक्षणामुळं मी बाकीच्या दैवी गोष्टीवरती विश्वास ठेवत नव्हतो. सायन्स म्हणजे मेडिकल सायन्सवरतीच जास्त विश्वास होता. आणि हे असं करत असताना जेव्हा मला कोणीतरी रस्ता दाखवला, तो रस्ता सारिका मॅडमने दाखवला आणि तो त्या रस्त्यावरती मी गेलो, प्रभूजींच्या आश्रमामध्ये गेलो, त्यांच्या छत्रछायाखाली गेलो आणि दीड महिन्यामध्ये हा एक खूप मोठा चमत्कार माझ्या आयुष्यामध्ये घडला. प्रभूजींच्या आशीर्वादाने किंवा प्रभूजींच्या माध्यमाने, प्रभूजी माध्यम आहेत ते आमच्यासारखे जे पीडित लोक आहेत आणि प्रभू SHRIGURUDEVDATT यांच्यामधलं जर माध्यम कोण असेल तर हे आमचे गुरुवर्य आकळे महाराज आहेत. त्यांनी आमच्यावरती आशीर्वाद दाखवला आणि आज माझ्या कुटुंबावरती असणारं जे आसुरी शक्तीचं जे संकट होतं, मी म्हणत नाही शंभर टक्के ठीक झालेलं आहे, पण मी दावे मा माझा स्वतःचा दावा आहे किंवा माझं स्वतःचं प्रगड मत आहे की ऐंशी टक्के त्या दुःखातून मी बाहेर पडलोय आणि माझा संसार परत फुलला फुललेला आहे. खरं म्हणजे नवरा बायको रथाचे दोन चाकं असतात. एक चाक जर कोलमडलं तर रथ पुढे जाऊ शकत नाही. त्याच पद्धतीनं माझा संसारही कोलमडला होता, पण गुरुवर्य आकळे महाराजांच्या कृपेनं आज आम्ही आमचं संसार, आमचं मुलं, आमचं कुटुंब एकंदरीत त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या कृपाप्रसादानं आज आम्ही सुखासमाधानानं आणि दोन इव्हन मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, माझ्या पत्नीची तब्येत खराब व्हायची, माझी मुलं लहान होती, मी स्वतः स्वयंपाक बनवून मुलांना खाऊ घालायचो, पण आज सुखासमाधानानं दोन घास आम्ही खातोय. ह्या गोष्टीचं पूर्ण श्रेय किंवा ह्या गोष्टीचं पूर्ण काय असेल ते माझ्याकडून गुरुवर्य आकळे महाराजांच्या चरणी हे समर्पित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.